चला.
नमस्कार मित्रांनो, आपण दरबारने वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येत असतोय, म्हणजे वेगवेगळ्या वस्तूचा व्हिडिओ घेऊन येत असतोय. तर या बारने आपण काय केलेलं आहे, प्लंबर बंधूंसाठी संडास आणि बाथरूमच्या आपण ज्यावेळेस ड्रेनेज लाईन टाकतो आणि अंतर जर जास्त झालं असेल, आपण त्यावेळेस काय करतो, बाबा पाईप जर चोकअप झाला, काय झालं, तर त्याला काय पर्याय नसताना लांब पाईप असतात. त्यामुळे आपण क्लिन्झिंग पाईप म्हणून एक वस्तू अशी भेटते कंपनीची, ती आपण घेतली. तरी पाईपलाईनला काय करायचं, एक साधारणतः 20-30 फूट रनिंग जर झाली तर आपण हे पाईपला जर बसवलं, त्याला असं टोपण येतंय, त्या टोपणात आपण मेंटेनन्सचं काम करू शकतो, चेंबर वगैरे टाकायची काय गरज नाही. त्यामुळं आपण ही वस्तू मागवलेली. नवीन नवीन काय आलं तर आपण असंच नवीन नवीन व्हिडिओ टाकत राहतो. आता ही साईज आपल्याकडे 4 इंची आणि 2.5 इंची मध्ये उपलब्ध आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण 4 इंचीची एंड कॅप, ही एंड कॅप आपण बघितली असेल. काय काय वेळेस काय होतं, सॉकेटची बाजू जर बाहेर आलेली असते त्यावेळेस आपल्याला अशी एंड कॅप भेटते. तर आपण ही एंड कॅप सुद्धा मार्केटमध्ये आणलेली आहे, आयडॉल कंपनीची आहे. बघा, तुम्ही बघू शकता, ह्या सगळ्या वस्तू आयडॉल कंपनीच्या आहेत. 4 अडीचच्या बुशिंग वगैरे सुद्धा आपल्याकडे आयडॉलच्या अवेलेबल आहेत. बुशिंग रेड्युसरच्या ठिकाणी जर बुशिंग लागत असेल तर आपल्याकडे बुशिंग पण आहेत. धन्यवाद.